आमची बवळण गाय बरी हो दूध भरून देती चरी हो. आमची बवळण गाय बरी हो दूध भरून देती चरी हो. चरचरीत डवळा गिरवी. आमच्या बवळण गायचे डोळे जसे लोणियाचे गोळे. आमच्या बवळण गायचे डोळे ग जसे लोणियाचे गोळे. आमची बवळण गाय बारी हो दूध भरून देती चरी हो. चरचरीत डावळा गिरवी. आमच्या बवळण गायचे शिंग जसे महादेवाचे लिंग.
महादेवाचे लिंग
आमच्या बवळण गायचे शिंग जसे महादेवाचे लिंग.
लिंग लिंग
आमची बवळण गाय बरी हो दूध भरून देती चरी हो. चरचरीत डावळा गिरवी. आमची बवळण गाय बरी हो दूध भरून देती चरी हो. आमच्या बवळण गायचे कान जसे नागिलीचे पान. आमच्या बवळण गायचे कान जसे नागिलीचे पान. आमची बवळण गाय बारी हो दूध भरून देती चरी हो. चरचरीत डावळा गिरवी. आमच्या बवळण गायची कास जशी तांदळाची रास. आमच्या बवळण गायची कास जशी तांदळाची रास. आमची बवळण गाय बरी हो दूध भरून देती चरी हो. चरचरीत डावळा गिरवी. आमच्या बवळण गायची शेपा जशी नागिन घेती झेपा. आमच्या बवळण गायची शेपा जशी नागिन घेती झेपा. आमची बवळण गाय बरी हो दूध भरून देती चरी हो. चरचरीत डावळा गिरवी. गाणं कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि असं गाणं नवीन पद्धतीचं गाणं नक्की ऐका.
बॉक्समध्ये कमेंट करून सांग.